हॅलो मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे पुण्याला आणि शनिवारी आज. तर म्हणजे काल गुरुवारी आम्ही गेलेलो मामाकडं, मी आणि मम्मी सातारला. तिकडनं डायरेक्ट शुक्रवारी बसलो, गेलो वाईला दुसऱ्या मामाकडं. तिकडून डायरेक्ट महाबळेश्वर, मग डायरेक्ट आपल्या घरी. किती दीड वाजता आलो, दीड दोन वाजता आलो घरी. दोन आणि लगेच पावणे तीन सी एस टी होती, तिकडनं तिकडं आलो. दिवसभर नुसतं गाडीतच होतो. नंतरला नऊ दहा वाजता ठाण्यामध्ये पोहोचलो, कारण की उद्या पुण्याला जायचं आहे ताईसोबत म्हणून, बाकी काय नाही. तर आता बघूयात. आत्ताच उठलो, सकाळी सहा वाजता उठायचं होतं, साडेसहा झालेत. तसे निघाले ते आता बघू, मी पण चालू तिकडेच, चहा वगैरे पिऊन लगेच निघू. कसा बनवतोय
पहिला असा हात पकडतो मी.
आता बोल ना इथं, आता बोल इथं, बोल पटपट चल.
हा?
कुठे चाललोय ते तरी सांग. हम्म? नाही सांगायचं ना, नाही सांगायचं ना.
मला नाही माहित.
इकडं कुठं चाललाय तिकडे जायचं आपल्याला.
आता नाही करणार, आता नाही माझ्या बाळा.
नुसता वाकडा तिकडे झोपलेलो पाय टाकले.
तुम्ही लोक आले तर मस्त पाऊस पडत होता ना पप्पा? तुम्ही लोक आले तर पाऊस पडत होता ना मस्त.
तर मित्रांनो सकाळी आम्ही निघालेलो आणि रियान बायला तर <laughs> बघितला असाल सकाळी, आणि आता डायरेक्ट बघताय. तर आम्ही थांबलोय.
धाप धाप तू समजायला.
आता कुठं चाललोय ताई?
पण पुण्याला आपण लोणावळा.
आल आलोय कुठं? लोणावळा.
लोणावळा
ठीक आहे,
मम्मी पण अंगाला
ए चल तिकडे चल.
चल खाऊया, मला भूक लागली.
तर पहिला स्टॉप आहे आमचा इथं. आता बघूया, चाललोय तिथंच. रियान भाई, रिऊ ए रिऊ
बोल काय?
काय?
कर ना व्लॉग. बोल बोल,
हॅलो गाईस बोल.
हम्म.
सोड, लय भाव खात असतो पोरीन आणि त्या. बोल रिऊ,
काय?
बोल ना, बोल ना.
अरे गाड्यात.
तुम्ही बसल्यावर करा ना, वर खेचा.
अच्छा बस
हा,
ए रिऊ, रिऊ
हम्म.
फक्त असं काय करा, खेचायचं आहे बघा. आता पुढे घ्यायचं, जरा वर खेचायचं, मग मागे घ्यायचं. वर पहिलं वर खेचा,
हे घे. अरे
पहिलं वर खेचायचं, मग मागे जायचं, स्मूथ जातं.
हा
सोडून द्या.
आ, नको.
त्याच्यावर बस.
नको.
नाही.
मोठे वाटे.
रितू
बाय.
बांधला. आता गाणं बदलणार नाही बाप्पा कधी.
बांधला बांध. आता उघड लवकर उघड.
नको. उघडशील उघडशील असंच राहू दे पप्पा.
उघडला नाही.
नाही बोल नाही.
बाहेर निघायच्या आत आपण पोचलो असेल ना तर काढून टाकायचं.
म्हणाली बाई वाईट वाले पण समोर.
काळजी तीच आहे.
मम्मी पाणी ट्रेन कसं आहे ना? कैसे आप चल चल
थांब रे जरा, डोकं दुखतो. तिथे हात नको लावा जरा, इकडे बस बस मध्ये.
तुझं
माझं डोकं दुखते, दाबून देतोस. अरे याला सांग रे बाप्पा, इकडे मध्येच हे करतोय तो.
रियान दरवाजाला नाही हात लावायचा.
बघा ना, बाहेर पडे ना मी. मस्त वैताग दे.
जा जा.
असाच धरून ठेवेन तुला. ए बाबा, हे काय वाच वाच पटापट चल.
पोपट झाला मी.
पोपट सोनू, डोंगर बघ किती मस्त वाटतायत, छान वाटतायत बघ.
पोपट झाला. अरे छान वाटते ते ते सोड, तिथे बघ तिथे डोंगर आहे.
हा
पाण्याचं जरा.
हा मस्त वाटतात ना धबधबे.
धबधबा नाहीये, डोंगर आहे भाई. तो डोंगर आहे, धबधबा नाहीये.
हो हो, सॉरी सॉरी. नाही जरा चांगला ना.
असं. ओ भाई.
कुठली होती ती?
कोणचे?
अच्छा, कोणता कोणता कलर होता?
फॉर्च्युनर.
White, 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 white.
हा नाही गेली ना.
आणि
बघ याला बोल पटापट.
बघ, पोलीस किती? हा हा, पोलीस किती?
पचका झाला या. काय मी बोलते याला बोल भागव पटापट फॉर्च्युनरच्या बरोबर चल. आपली फॉर्च्युनर पाव
हे आंबा बघ.
मग बरोबर गेली ती. गिरीच्या फॅमिलीमध्ये कोण कोण होतं ते?
आई, बाबा, काका आणि पप्पा आणि आई आणि बाबा आणि
हम्म. हं. हा हा
हो का?
दादा आणि
हा.
एवढं सगळं होते. हे रे,
आणि बकरी आणि मम्मी त्याला घ्यायला गेले ना. बकरा एक शाळेत गेलाय आणि त्याला घ्यायला त्याची बकरी मम्मी गेले ना.
आई, मम्मी, मम्मी
हा.
हे बघ, हे बघ, आंबा ते बघ.
आणि बेटा. काय
बेटा कोणाचा?
माझा
तुझा?
येडा येडा.
बेटा तर मम्मीचा इथे
मम्मी कोण?
आणि बेटा मी तुझा.
ओ my God.
अरे देवा, टाकला मागेच नाही
अरे पडशील रे. त्या बाजूलाच जातो.
नाच तू नाच
आणि ते सांगत नाही.
नाही,
नाच बेटा.
हे बघ.
अम्मा चरतायत बघ इकडे. आता कुठं काय गेले आता?
गेल्यावर बघतो.
नाही तर काय थांब आता दिसतील इकडे.
इकडे डोंगर आहे ना बघ.
तेव्हा तिकडे दा बाबू माळासारखंच वाटतं ना आपल्या इकडे.
हम्म.
मग ते चारायला आल्यावर दिसतील आता थांब.
कुठे मम्मी? दोन नंबर
हा
मी four
small full
short
full
short
full भरलेला.
आणि शॉर्ट
फुलचा empty.
M T M T म्हणजे
Up
down,
in
out,
tall
short,
happy
sad,
आता hot कोल्ड
मध्ये
थंड,
आणि हातमध्ये
हॉट म्हणजे गरम. हम्म.
आता पण गरम मध्ये गरमी शनीमध्ये
हम्म. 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 आणि ट्रॅफिक रूल्सचा काय होता? रेडचा काय होतं?
स्टॉप ग्रीनचा
हम्म. ग्रीनचं go.
yellow light stop jump eight and
Wait and go.
waiter go.
Go. Community helpers कोण होते सांग?
कुठे रे
एक
गेला ना?
एक दोन तीन, एक दोन तीन चार. कुठलं?
बसलेत कसे काय.
करतो ना मी, दोन मिनिटाचं काम आहे माझं. पप्पा, बॅटरी कुठे आहे?
ब्लू, ते ब्लू रंगची होती, ब्लू रंग, एकदम ब्लू.
तर मित्रांनो आता आम्ही ज्यांच्या घरी आलो आहे तर तिथून चाललो आहे, म्हणजे आलो आहे आता दुसरीकडं. त्यांचा टर्फ पण आहे आणि तिकडे जिम पण आहे, तर तिथं चाललो आहे. गाडी इथं पार्क आहे आणि टर्फ तिथं आहे, जिम तिकडे आहे कुठेतरी. पण हा पण घातक आहे इथला व्ह्यू, खूपच घातक आहे. बरं झालं आलो इकडे ते. कालच आलो आहे सातारवरतून. गुरुवारी गेलो सातारकडे मामाला राखी बांधायला मम्मीसोबत, आणि तिकडनं डायरेक्ट इकडं काल, आणि डायरेक्ट दुपारच्या गाडीत इकडं. खतरनाक शुक्रवारी एकदम दिवसभर, सकाळपासून नऊ वाजल्यापासून गाडीत, गाडीतून दुसरी गाडी वाई, वाईपासून घरी डायरेक्ट ठाणा. छू टर्फ का टर्फ खेळायचं का खेळायचं.
खतरनाक एकदम.
चल पटापट ये, पटापट ये, चल.
आ
पातू आहे ना, पातू आहे ना, पातूला दाखव दाखव.
हा
ए प्रणाली पार
हे काकी. हा
बघ स्टेडियम. तुला सांगत होतं ऐकलंच नाही,
हो झालं का?
ऐकलं नाहीस ना तू येडा.
ना अ, टाका की अ.
तुमचं नाही काम.
मग बोलली नाही मी तुला रात्रीच बोलली ना, ऐकलं नाहीस तू.
लय टाइमपास झाला. चल ताई सरक. ताई लय टाइमपास झालाय.
चला ये.
या टाक बाबू आता मला चार बोट.
डेंजर काम आहे रे. कुठं टाकलास पप्पा?
हा घ्या ताई, घेतो बॉल.
भाऊ चालत ना पेमेंट बिल बोलायला भाऊ तोंडावरच येतो. दुसरा राऊंड
कडक.
अरे लय बॉलिंग मी पण अरे दाखव दुसरं पण
हा मॅचेस असतील ना, टुर्नामेंट असतील ना आपल्याकडे असतील.
तिकडे आतमध्ये पण
हा पाणी आहे वाटतं इकडे.
नाही
पाणी
हो, या खायला करायचं.
फ्रीज जुना काढून टाकलं का?
हा, तो पहिला पित होता, आता मोठा ते मागं टाकी भरले ना, तिकडे पाणी चालू आहे ना.
इथे पाण्याचा आवाज येतो. या छोटी गाडी.
आला असता तो वाटतं.
हम्म.
हा रिया ना,
हम्म. सगळं एकदम नॅचरल ना.
चल आहे.
हो ना.
हा आहे ना माझ्या ह्याच्यामध्ये पण आहे. एक
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय तिकडून, तर जिम वगैरे बघून आणि चाललोय मंदिरात. तर आता बाकीचे सगळे गेलेत मंदिरात, आम्ही इथूनच पाय पडलोय.
तो तिकडे मठ आहे, मंदिर आहे का म मठ आहे, मंदिर नाही. ते गेले, आता येतील ते तिथून, मग जाऊ आपण घरी त्यांच्याच, जेवू वगैरे. मग पुढं पुढचं कुठं जायचं?
पुढे तुझ्या मैत्रिणीच्या, तुझ्या बहिणीच्या घरी.
हां, तिथे मग भेटू डायरेक्ट तिथं.
इकडे ये. बाय.
आज कोमा ह्याच्यातला झोप हे
झोपेतून उठलाय ना.
बाय तरी कर मित्राला, फ्रेंडला बाय कर ना.
अरे थांब.
झोपेत असेल तर असेल.
लागेल पाहायला, पाहायला लागेल.
चलो बाय. आओ.
तुला बोललो ना मागे घेऊन
बाय करा दादा.
बाय करा चला.
बाय कर आधी, तरच नाही.
बाय रिहान.
ते आमच्या ग्राउंडचं केलंस का तू?
हा, मग तिथं आम्ही खेळतो ते.
जरा चांगलं चांगलं बोल काय काय.
मी खेळतो टाकलं.
हा, मग पावली पण ती पण खेळत होती.
चल, शूज घालते.
आभाळ होतं ना, काय वाटत नव्हतं. ऊन आलं ना, आभाळ दम लागला.
चला मित्रांनो, आता आपण इथून निघालोय. रिव, बोल पुढं.
फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात.
बोल पुढं बोल. बघ, लाजतोच ना असा.
तू बोल.
बोललो ना मी, आता इथून निघालो आपण. आता कुठं जायचं?
चाळीस मिनिटं दाखवतो.
घरी.
घरी नाही जायचं.
मग?
आता आपल्याकडे दुसरीकडे जायचंय. कुठं? मम्मीच्या मित- मैत्रिणीकडं. ओके.
ए मम्मी, कशाला आता कुठे जायचे?
मावशी माहितीये ना, तिच्याकडे.
कशाला?
अरे म्हणजे काय, तिलाकडे जायचं, भेटायला नको?
तिला आठवण येते तुझी. काय?
बरं, मी चार्जर कुठे माझा?
इकडे तिकडे पळा पडले बाकी काही नाही.
त्याला
मामा आला.
त्याला उचलायचं बाकी राहिलं.
किती दीड हजार रुपये फाईन भरायचे, हजार रुपये फाईन भरायला लागते का? कमी आहे काय?
सिग्नल तोडून काय माहित कधी सिग्नल तोडला.
बघलं भाई?
हे बघ, कार होती ना कार, तेव्हा दीड हजार रुपये फाईन भरायला लागायचे.
भरायला लागायची.
पाचशे पाचशे रुपये इथून घेतात.
आपण नंतर एकदा राऊंड मारू.
अगं, एकदा गावावरून आले, शंभर रुपयात गावावरून आले बसने.
मामा येतो.
काहीतरी म्हटलं घेतलंय.
आला मामा?
जेवण नसेल ना कुणी केलं, म्हटलं काहीतरी पार्सल घे. पार्सल घ्यायला गाडी लावली आणि गाडी उचलून नेला, आम्हाला माहितच नाही. गावावरून यायला खर्च नाही झाला तेवढं गाडी घेऊन यायला.
तमाशा काय करते?
मामा आला बघ.
मामाची.
खरं आहे.
कधीपासूनची वाट बघतोय लाईव्ह
ए ब्लॉग चालू आहे काय? मला पण घे. तुझ्यासाठी चालू केलाय.
भिजलास ना?
मग भिजलाय.
मग काय एवढा पाऊस आहे?
आता नाहीये, मग अशी होता.
सुरक्या दिसत नाहीस पण बाय.
दिसतंय थोडे थोडे दिसतेस.
थोडे थोडे दिसते. बाय बाय तुक्या.
बाय. फोन मेसेज करते. हा मेसेज टाकते.
उशीर होईल पोहोचायला.
तर मित्रांनो आता चालू ताईकडून. तर काल काय ब्लॉग एंड नव्हता केला रात्री, कारण की दीड वाजता आलो आम्ही प्रॉपर घरी. तर ब्लॉग नव्हता केला, झोपलेलो आधी गाडीत. मग तसंच डायरेक्ट गेलो घरी आणि मस्त झोपून दिलं. म्हटलं सकाळी बघू काय असेल ते. तर आणि आज रविवार पण आहे, तर आज बघू. पण कालचा ब्लॉग मी आज एंड करतोय. चॅनलला जर कोण नवीन आला असेल तर लवकर सबस्क्राईब करा. ओम साईराम.